नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बघा मित्रांनो, आज मी अशा एका मंदिरावर आता आलो आहे. त्या मंदिराचं नाव आहे सीताराम बाबागड, अशा ते लोकेशनचं नाव आहे. तर ती मी ती लोकेशन व्हिजिटिंगला करायला आलो. तर तुमच्या भरभरून कमेंट आलं की व्हिजिटिंगला दुसरा लोकेशन व्हिजिटिंगला दाखवा दुसरं. तर आज मी दुसरी लोकेशन व्हिजिटिंगला आलो. तर तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो. व्हिडिओ लाईक करा, जर नवीन कोणा चॅनल सबस्क्राईब करा, प्लीज लाईक अँड सबस्क्राईब मी. तर चला तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो. आज कोण कोण आले माझ्यासोबत तर तुम्हाला दाखवतो. पब्लिक रिॲक्शन बघू तुम्हाला आतलं मित्रांनो. तुम्हाला चला तुम्हाला बॅक कॅमेरा दाखव. हे बघा, ही वरचा मंदिराचा स्टोर मंदिर असं उंच आहे बघा. आणि ह्याच्या खाली आणि एक मंदिराचा एक तळ आहे, तळ आहे मित्रांनो. अहो का ती तळ दाखवतो तुम्हाला. माझा आवाज कन्फ्यूज करा. अहो काय दिसतंय का तुम्हाला आतमधनं? अहो का हे असं खाली मंदिर आहे. इथं आपण खाली जाऊया आता. चला चला, आपल्याला जायचं आहे खाली आता. हे असं इथं वरती ह्या मंदिराच्या पाया पडायच्या आतमध्ये मूर्ती आहे. जाऊया चला. हां थांबा. चला मित्रांनो, आता इथं मम्मी पप्पा मी आणि मम्मी पप्पा चाललो. तर चप्पल काढतो जरा, आतमध्ये जायचंय. हो का इथं, हो का एकदम भारी व्ह्यू आहे बघा इकडं एकदम असं. मी शेवट शेवट एक सीन घेणार आहे इथला. हो का किती वार इथं इथं बाकडी इथं तिथं असे व भक्त आले तर पाया पडायला असे इथं पायरी एकदम भारी. हो, तुम्ही या लोकेशन मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये ते लोकेशनची लिंक टाकतोय, तर तुम्ही बघा. असं इथं खाली कुठशी काय खाली ना, हां हे दाखवलं आहे.
मंदिर
ही हे वरचा गॅप झाला आणि ह्या मंदिराच्या खाली अजून एक तळघर आहे, तर तुम्हाला दाखवतो. तर हा ब्लॉग तुम्ही एंडपर्यंत बघा. चला आज इथं काही गर्दी नाही, काही नाही, काही नाही. चला तुम्हाला दाखवतो. हो का मम्मी पप्पा आम्ही चाललो होतं. व्हिडिओवर कंटिन्यू व्हिडिओ कंटिन्यू बघा. हो का हे आहे मग तळघरा तळ मंदिराच्या आतमध्ये जायची वाट. चला आतमध्ये जाऊया. हो का चला आतमध्ये. हो का आज मी खूप दिवसातून इथे व्हिजिटिंगला आलोय मी. बघा एकदम भारी आहे असे मंदिर आहे. आपण आज इथून आलात का ह्या वरच्या पायऱ्यावरतून ही पायरी खाली अशी खाली जायचं. इथं मॅट टाकली आता सध्याला. मग इथनं आलात का इथनं असा खालनं मंदिराचा एवढा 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 गॅप आहे एकदम भारी. कॅमेरा आला होय का इथं? कॅमेरा आला होय का? ओके, परमिशन घेतलेली बरी.
इथं सीताराम बाबाची मूर्ती आहे. चला तर आपण आतमध्ये जाऊया, आतमध्ये दाखवतो. आणि इथं भक्त आले, इथं पुजारी, इथले पुजारीत ना तुम्ही, पुजारीत नेतलं तुम्ही, मग जरा माहिती देताय का आमच्या ऑडियन्सला काय? चला, जेवत होते आपल्यासाठी जरा ते बाहेर देत येतात, तर तुम्ही ब्लॉग एंडपर्यंत बघा. चला आपण ह्यांच्याशी बाहेर घेऊ.
माहिती द्यायची.
हा माहिती म्हणजे ह्या प्राचीन हे कधीपासून मंदिर बनलं आणि ह्या मंदिरामागचा राज आणि ही पिंड देव आणि हे गडाची रहस्य माहिती, टोटल गडाची माहिती आम्हाला देता का?
गडाची माहिती.
आमच्या ऑडियन्स बघतात, तर आमच्या ऑडियन्सला तुमची माहिती द्या.
श्री क्षेत्र सीतारामगड खर्डा, जामखेड तालुका या गावामध्ये, खर्डा गाव, जामखेड तालुक्यामध्ये खर्डा गाव आहे. आणि या खर्डा गावामध्ये श्री क्षेत्र सीतारामगड या नावाने सीताराम महाराजांच्या, सीताराम बाबांच्या नावाने हे गड साकार झालेला आहे. 2014 साली हे समाधिस्थ सीताराम बाबा समाधिस्थ झालेले आहेत. आणि आता त्यांचं समाधिस्थ झालेले पूर्ण कालावधी आता सुरुवात 10वं वर्ष चालू आहे. इथं एकादशीला, प्रत्येक वद्य एकादशीला कार्यक्रम भरतो आणि सिद्ध संत सद्गुरू सीताराम बाबांच्या आशीर्वादाने इथं सर्वजण त्यांचे भाविक भक्त, बाबांचे भाविक भक्त श्रद्धेने येतात आणि बाबांना नतमस्तक होऊन आशीर्वाद बाबांचा घेऊन फराळीची पंगत असते, प्रसाद आशीर्वाद घेऊन बाबांचा आनंदाने घेऊन जातात. आणि इथं मनोकामना बाबांना करतात आणि त्यांची इच्छा पूर्ण होतात. वाचा सिद्धी प्राप्त साधू सिद्ध संत सद्गुरू सीताराम बाबा आहेत. वयाच्या सातव्या वर्षी घर सोडलेलं आहे. परभणी जिल्हा जिंतूर तालुका या गावामधले आहेत. आणि त्यांचे गुरुवर्य गणपत बाबा आणि गोपाल बाबा हे गुरु शिष्य आहेत. तिथं 2 फोटो आहेत त्यांचे, ते गुरु शिष्य आहेत. आणि त्या सिद्ध संत सद्गुरू सीताराम बाबांच्या आशीर्वादाने हे सर्व परिसर सुखमय, आनंदी आहे आणि भक्तिमय झालेला आहे. इथं भाविक भक्त लाखोच्या संख्येने पुण्यतिथीला बाबांच्या इथं हजर होतात. इथं निष्कुरी असे संत आहेत, वाचासिद्धी प्राप्त आहेत आणि भगवान विष्णू भक्त आहेत आणि त्यांना उपजाताच भगवंताची ओढ लागलेली आहे आणि म्हणून त्यांनी देव अंकित केला आणि या समाजाचं कल्याण करीत राहिले. इथं सिद्ध सद्गुरू सीताराम बाबांनी त्यांनी समाधीस्थळ निवडलं खरडा.
हा सद्गुरू सीताराम बाबांचं समाधीस्थळ आहे आणि तो त्यांचा फोटो, मूर्ती, म्हणजे त्या टायमिंगला ते असे दिसत होते.
त्यांची हा, असे दिसत होते. ते तर तारुण्य अवस्था.
मित्रांनो, सद्गुरू सीताराम बाबा त्या टायमिंगला त्यांची मूर्ती ती अशी दिसत होते. आता त्यांची लाईव्ह समाधी हो इथं आहे. चला आपण त्यांना नतमस्तक होऊ आणि त्यांना पूजा वगैरे करू आणि त्यांच्याशी नतमस्तक होऊ. तर हा ब्लॉग तुम्ही एंडपर्यंत बघा, तर तुम्हाला आधी काय दाखवणार आहे मंदिराचं टूर. आणि मग बघा मग मित्रांनो, ही मंदिर असे बघा मूर्ती. जर कुणाला यायचं असेल दर्शनाला, मी खाली याचं लोकेशन टाकतो आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय, तर तुम्ही नक्की चेकआउट करा. लिंक मी आपला तुम्ही पिन करून ह्या लोकेशन येऊ शकता. एकदम भारी लोकेशन आहे बघा हे मंदिर वगैरे. मी खूप दिवसातून एक्सायटेड होतो मी हे लोकेशन व्हिजिट करायचं. तर तुमचे भरभरून कमेंट होते, तुम्ही एक कुठलं ते असं मंदिर बघा, ते त्याच्याकरता आम्हाला ती ब्लॉग बघायला आवडतील. त्याच्याकरता ही मंदिराची पूजा आहे, तर ह्यांनी चांगली चांगली बाईट दिली, त्यांचं मनापासून आभार करतो. असंच पुढची मोठे मोठे युट्यूबर आले तर त्यांना जास्त सपोर्ट करा आणि त्यांना बी जरा माहिती द्या. अशी मला कशी माहिती दिली तशी त्यांना माहिती द्या. चालतंय. चला अहो का मित्रांनो, अशा मूर्ती बघा इथं, इथं एक अशी मूर्ती. तर
ये इकडे.
मित्रांनो तिकडे आणि काय आहे का तिकडे?
नाही काय, हे समाधीस्थळ आहे.
हो का, या समाधीस्थळ आहे बघा.
पाहुणे कुठं गेलो आपल्या?
जाऊ तिकडं, म्हणजे युट्यूबला डायरेक्ट दिसन.
हे आमचा फोटो काढ. इकडे फोटो काढ.
चला.
मी सारखं येत असतो, घरची नाटकं पाहिजे, मुलगा आहे मोठा.
ओके.
नाही का?
चला मित्रांनो, आता आम्हाला दर्शन घ्यायचंय आणि तुम्हाला आतलं मंदिर, आत बाहेरचं डोर दाखवलं मंदिराचा, आतला आता तर कंटिन्यू करतो आणि ब्लॉग हा इथंच एंड करतो.
हे कर पुढे.
बाकी बाहेरचा बी दाखवतो शेवट आणि एक सीन का आपल्याला घ्यायचा मंदिराचा बाहेरनं, तो बी कंटिन्यू करू आणि तुम्हाला ब्लॉग इथंच एंड करतो मी.
ही बारामतीला असतो. ही लय दिवस झाला बुकीत बघा इकडे इथं. मग दवाखान्यात आलतो, गोपाळ आहे तिथं. हा, त्याला म्हणलं चला दवाखान्यात मी आलो देवा.
मित्रांनो, ही अशी इथं दानपेटी, आपण आपल्या मना इच्छितो आपण काय बी रुपया 2 रुपये काय बी आपण दक्षिणा ठेवू शकतो, ह्याच्यामध्ये दक्षिणा टाकू शकतो.
आम्ही हॉस्पिटल असतो
आपल्या जी मनात काय इच्छा असेल त्या मना इच्छितो आपण टाकू शकतो. तर मित्रांनो हो का, तर त्यांची मूर्ती आहे, आपण यांना नतमस्तक होऊ आणि पुढचा प्रवास आपलं सुखात जाऊ ह्यांच्याशी एक मागणी मागू. चला
नारळाचं वरच करावं.
चला आता दक्षिणा टाकतो, अशी मनात इच्छा घेतो. आता हे गुरुजी तिथले आणि मी आमचे आहे. Okay okay.